हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत झणझणीत तवा बेसन. तर हिरवी मिरची, लसण, कोथिंबीर आपण वाटून घेणार आहोत. खलबत्त्यामध्ये वाटून घेतलं तर टेस्ट अजून छान येते. तर बघू शकताय खलबत्त्यामध्ये एकदम छान असं मी वाटून घेतलेलं आहे. आता बेसन आपण बनवणार आहोत तव्यावर. तवा घ्यायचा आहे आणि मी लोखंडी तवा घेतला आहे, त्यामध्ये तर अजून छान बेसन होतं. कांदा, त्यानंतर टमॅटो, कढीपत्ता, जिरा, मोहरी हे सामान लागणार आहे. कांदा बारीक कट करून घेतला आहे. तेल टाकलं आहे, तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर त्यात टाकली मोहरी. आता थोडंसं जिरं टाकून घेऊया. मोहरी थोडीशी तडतडली की जिरं टाकून घ्यायचं आहे. एक मोठा कांदा कट करून घेतलेला आहे. त्यानंतर कढीपत्ता थोडासा आणि एक टमाटर घेतलं आहे छोटं कट करून. आणि त्यानंतर आपण वाटलेलं जे सारण होतं ते टाकून घ्यायचं आहे. कोथिंबीर, लसण, मिरची व्यवस्थित परतू द्यायचे सर्व सामान. त्यानंतर चवीपुरतं मीठ आणि थोडीशी हळद. सगळं सामान साहित्य जे व्यवस्थित परतून झालं की त्यामध्ये आपण टाकणार आहोत पाणी. तर एखादा ग्लास, 1 ते 1.5 ग्लास इतकं पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि आता बेसन घेत आहे 3-4 चमच, अर्धी वाटी इतकं बेसन आहे. त्यामध्ये पाणी टाकून भिजवून घ्यायचे किंवा तसंच तुम्ही बेसन टाकून हटून घेतलं तरी चालेल. बेसनमध्ये जे गाठी असतात त्या सर्व फोडून घ्यायच्यात, बघू शकता. आता पाण्याला हलकीशी उकळी आलेली आहे की त्यामध्ये बेसन टाकून घ्यायचं आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे. तव्यावर बनवतोय, गॅस फुल केला की ते लगेच उडतं अंगावर आणि तव्यावर जास्त बेसन नाही होत, थोडंसंच होतं. बघू शकता एकसारखं मिक्स करून घेतलेलं आहे मी. आता आपण त्याला वरून तडका करूया. तेल गरम करून घेतले, त्यात लाल मिर्च टाकलेली आहे. आता वरतून हे टाकून घेऊया तडका. आता याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता व्यवस्थित मिक्स झालं की एक 5 मिनटं छान खदखदून छान शिजून घ्यायचं आहे. बाजूनं बघा तेल सुटलं आहे मस्त. आणि कांद्याची पात जी आहे ती टाकून घ्यायची वरतून आणि थोडीशी कोथिंबीर. तर आपलं एकदम झणझणीत भारी असं महाराष्ट्रीयन पिठलं रेडी झालेलं आहे. त्यासोबत आता गरमागरम ज्वारीची किंवा बाजरीची भाकर किंवा भातासोबत पण खूप छान लागतं किंवा चपातीसोबत खाल्लं तरी चालेल. तर एकदम छान असे पिठलं आपलं रेडी झाले. तर रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मी ज्वारीची भाकर बनवलेली आहे, त्याच्यासोबत खायला घेत आहे. गॅस बंद केला आहे बघा, पण तवा गरमच आहे. तो एकदम छान असा गरम गरम बेसन आणि ज्वारीची भाकर. तर परत भेटू एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.